जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव अकरा एप्रिल दोन हजार एकोणीसचे सिल्लोडचे पाहूयात. आवक आहे पाच हजार पाचशे पासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. परतूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. राळेगाव आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे सत्तर रुपये. घनसांगवी आवक आहे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे रुपये. मनवत आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे एकतीस रुपये. किल्ले धारूर आवक आहे तेराशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. अमरावती. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.